पहा, आज छानसा आपण खेळ घेणार आहोत. आज आपण छानसा खेळ, एक कृती घेणार आहोत आणि या खेळाचं नाव आहे डाळ भात चपाती. डाळ घे, डाळ म्हटलं की काय करणार? छान. भात आणि चपाती. छान. म्हणजे आज आपल्याला आपल्या ढेकणमोहला जेवण द्यायचं आहे की नाही? पहा, जे बाद होणार आहे की नाही, कान इकडे द्यायचे आहेत, चुकायचं नाही. शब्द नीट ऐकायचा आणि त्या पद्धतीने कृती करायची. बाद झालं, आपण स्वतःहून बाजूला निघायचं. करू सुरुवात? डाळ भात चपाती, डाळ भात चपाती, डाळ भात चपाती, चपाती भात डाळ, डाळ चपाती भात, डाळ भात चपाती, चपाती डाळ भात, चपाती भात डाळ, डाळ भात चपाती, डाळ भात चपाती, चपाती डाळ भात, भात डाळ चपाती, चपाती डाळ भात, डाळ भात चपाती, चपाती डाळ भात, भात डाळ चपाती, चपाती डाळ भात, भात डाळ चपाती, डाळ भात चपाती, चपाती डाळ भात, डाळ भात चपाती, चपाती डाळ भात, भात डाळ. छान. पहा, या खेळाचा सगळ्यांनी आनंद घेतला. काय शिकलात या खेळामधून? श्रवणशक्ती. श्रवणशक्तीचा विकास. श्रवण म्हणजे ऐकणे. नीट ऐकलं तर आपल्याला कृती सुद्धा चांगली येते. म्हणजे श्रवण आपलं चांगलं असलं पाहिजे. आणखी बर आनंद मिळाला. पुन्हा नवीन खेळ खेळाय, बरोबर आहे. ऍक्शन पण करता आले. छान. तुमच्यासाठी जोरात शाबासकी.